ओम नमः शिवाय. श्रोते हो, जर तुम्हाला तुमचे शत्रू परेशान करत असतील तर त्यासाठीचा एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर श्रोते हो, मनुष्य हाच मनुष्याचा शत्रू असतो. एक माणूसच दुसऱ्या माणसाला त्रास देत असतो. बरेच लोक आपल्या शत्रूला परेशान करण्यासाठी त्याच्यावर जादूटोणा, काळी जादू करणी वगैरे प्रकार करतात. या सर्वापासून वाचण्यासाठीचा एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्यावर कोणीही वाईट षडयंत्र करू शकणार नाही. चला तर मग पाहूया काय आहे तो नेमका उपाय. यासाठी आपल्याला 40 तांदळाचे दाणे आणि 38 काळे उडीद घ्यायचे आहेत. श्रोते हो, तुम्ही ही संख्या लक्षात ठेवा, 40 तांदळाचे दाणे आणि 38 काळे उडीद दाणे. या दोन्ही वस्तू घेतल्यानंतर तुम्हाला जमिनीमध्ये एक छोटेसे खड्डे करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला तांदूळ आणि उडीद टाकून तो खड्डा बंद करायचा आहे आणि त्या खड्ड्यावर एक पूर्ण लिंबू पिळायचे आहे. हे लिंबू पिळत असताना ज्या व्यक्तीपासून तुम्हाला त्रास होत आहे किंवा जो तुमचा शत्रू आहे त्याचे नाव तुम्हाला सतत घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्या शत्रूचे नाव घेत घेत आपल्याला ते लिंबू त्या खड्ड्याच्या वरती पिळायचे आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचा शत्रू कमजोर पडेल आणि जर तुमच्याविषयी तो काही वाईट करण्याचा विचार करत असेल तर त्यामध्ये त्याला यश मिळणार नाही. त्याचप्रमाणे शत्रुत्व कमी करण्याचे काम देखील हा उपाय नक्कीच करतो. शत्रूपासून सुटका करण्यासाठी आणखी एक सोपा उपाय सांगितला जातो. हा उपाय अगदी सहज आणि सोपा आहे. तुम्ही कुठल्याही ठिकाणी असाल तिथे जमिनीवर पानाने आपल्या शत्रूचे नाव लिहावे. नाव लिहिल्यानंतर 3 वेळा आपला उजवा पाय त्या नावावरती ठेवावा. असे केल्याने देखील शत्रूची वाईट नजर आपल्याला अजिबात लागत नाही. तर श्रोते हो, एक गोष्ट लक्षात ठेवा की हे उपाय स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा फायद्यासाठी न करता वाईट प्रवृत्तींचा नाश करण्यासाठीच करा, तरच तुम्हाला त्याचा योग्य असा फायदा होईल. जर तुम्हाला तुमचा शत्रू परेशान करत असेल आणि तुम्ही त्याच्या त्रासाला कंटाळला असाल तर तुम्ही हे उपाय नक्कीच करून पहा, तुम्हाला याचा अवश्य फायदा होईल. तसेच तुमचा अनुभव देखील मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर आता व्हिडिओला लाईक करायला हरकत नाही. तसेच आपल्या चॅनलवर जे काही आधीचे देखील उपायांचे व्हिडिओज आहेत ते देखील आपण पाहावेत. करणे बाधेचे जे व्हिडिओज आहेत ते आपले प्रसिद्ध झालेलेच आहेत. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी उपायांसह. धन्यवाद.